नमस्कार, मी राहुल कोळी आणि तुळजापूर तालुक्यामध्ये बेकायदेशीर वीटभट्ट्या चालू असून या वीटभट्ट्यामुळे जे की जमिनी आहेत नापीक होत असल्याबाबत माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार व प्रदूषण महामंडळ लातूर यांना वारंवार निवेदन देण्यात आलं होतं आणि या संदर्भात तहसील कार्यालय येथे अनेकदा अर्धनग्न आंदोलनही करण्यात आलं होतं. निवेदन देऊनही अद्यापही कारवाई न झाल्यामुळे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली वीस जून रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या माझ्यासोबत आता गणेश पाटील आहे. ते नेमके गणेश पाटील यांची काय भूमिका आहे आणि वीटभट्ट्या चालकांविषयी त्यांच्या प्रामुख्याने काय मागण्या आहेत या संदर्भात माझ्यासोबत गणेश पाटील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की प्रामुख्याने त्यांच्या मागण्या काय आहेत. गणेश, मला सांगा, एकंदरीत तुमच्या प्रामुख्याने वीटभट्टी चालकांविषयी काय मागण्या आहेत त्या आणि जे की तुम्ही निवेदनात नापीक जमिनी होत आहे त्या असे दिलेलं आहे, तर या संदर्भात नापीक झाल्याबाबत काही शेतकऱ्यांनी आपल्याकडे तसं पत्रव्यवहार केलेला होता का, याबाबत आपली प्रतिक्रिया.
पहिला प्रमुख मुद्दा तुम्ही काढला शेतीविषयी, की कमीत कमी तुळजापूर आपल्याला माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रात ह्यावेळेस दुष्काळ पडला होता. दुष्काळ पडल्यामुळे लोकांना प्यायला पाणी नव्हतं, पण ह्या वीटभट्ट्यांना की मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा तयार नव्हता होता. आणि दुसरी गोष्ट की ह्या वीटभट्ट्यांना तुळजापूर तालुक्यात एकाला सुद्धा परमिशन नसल्यामुळे एकाला सुद्धा परमिशन नसल्यामुळे ह्या वीटभट्ट्या चालू आहेत. आणि आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्यांना तर वीटभट्टीचा सगळ्यांना माहिती आहे, वीटभट्टीचा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना किती त्रास होतो ते सांगायचे. कमीत कमी माझ्याकडे ते वीस ते पंचवीस शेतकऱ्यांचे अर्ज आहेत की ह्या वीटभट्टीवाल्याकडनं आम्हाला त्रास आहे. वारंवार आम्ही तहसीलदार साहेबांना कळवलं, कमीत कमी ह्या दोन वर्ष झालं मी पाठपुरावा करतोय यांचा. पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा तहसीलदार साहेबांकडून किंवा प्रदूषण महामंडळाकडून कुठलीही यांच्यावर कारवाई होत नाही. मी मागणी केली, दोन आंदोलन झाले, एक ठिय्या आंदोलन झालं, दुसरं अर्धनग्न आंदोलन झालं. त्यावेळेस आम्हाला लेखी स्वरूपात देण्यात आलं की मी पंधरा दिवसात कारवाई करतो, महिन्यात कारवाई करतो. नंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो, सर काय झालं कारवाईचं, तर त्यांच्याकडनं टोलाटोलीचं उत्तर आलं की प्रदूषण महामंडळावर कारवाई करा. त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी तहसीलदार साहेब कारवाई करतील. हे दोघांचं ठरत नाही की कारवाई कोण करणार.
हा, मग एवढ्या वीटभट्ट्या तुळजापूर तालुक्यात परमिशन तर एकाही वीटभट्टीला परमिशन नाही, तर वीटभट्ट्या चालतात कुणामुळे? हा, याला कुणाचा अभय आहे? आणि वीटभट्टीला जर परमिशन नसेल तर याच्यावर कारवाई करायचा अधिकार कुणाला आहे?
गणेश, तुम्ही अनेक वेळेस पत्रव्यवहार केले, परंतु प्रशासनाकडून तुम्हाला कोणते असे पत्रव्यवहार प्राप्त झालेले आहेत वीटभट्टीविषयी?
वीटभट्टीविषयी अशी पत्रव्यवहार आले की तहसील आदरणीय तहसीलदार साहेबांनी पत्रव्यवहार केले की प्रदूषण महामंडळ आहे त्यांच्याकडे अधिकार आहे की कारवाई करायचा, आमच्याकडे तो अधिकार येत नाही. आम्ही ठीक आहे म्हटलं, आम्ही प्रदूषण महामंडळाकडे गेलो तर त्यांनी राजपत्र दिले आम्हाला की त्या राजपत्रात सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की तहसील तहसीलकडे हा अधिकार आहे की त्यांनी तहसील ज्या वीटभट्ट्या आहेत त्यांना सील करण्याचा अधिकार त्यांना आहे. पण ह्यांनी ती राजपत्र सुद्धा दाखवून आम्ही सगळ्या गोष्टी तहसीलदार साहेबांना दाखवल्या,
नाही, या संदर्भात प्रदूषण महामंडळ आणि माननीय तहसीलदार यांना पत्र दिलेलं आहे का कारवाईचे असे?
त्यांना पण दिलेलं आणि माहिती सुद्धा मला पण पत्र दिलेले. ते पत्राची पद मी तुम्हाला देतो आणि त्या लिखली सोबत दिले. आणि माननीय कलेक्टर साहेबांनी पण असे आदेश काढलेत की आंदोलनाच्या सर्वांना वीस तारखेचं मला आंदोलन आहे त्याच्या आत लवकरात लवकर कारवाई करावी. तहसीलदार साहेबांची नावं काढले, प्रदूषण महामंडळाची नावं काढलं नाही, तरी अजून कुठलीही कारवाई नाही.
अच्छा, तहसीलदार तहसीलकडून याच्यात काय भूमिका असणार आहे की बाबा तहसीलने अद्याप किती कारवाई केलेल्या आहेत आणि कारवाई केलेला अहवाल आपणास काय दिलेला आहे का?
तहसीलचं फक्त एकच आम्हाला लेटर येते की आम्ही प्रदूषण महामंडळाला कळवलंय, दुसरा कुठलाही त्यांच्याकडे शब्द नाही.
अच्छा,
आणि त्यांचा फक्त एकच म्हणजे आम्ही रॉयल्टी भरून घ्यायचं, त्यांचा फक्त एवढंच म्हणणं की रॉयल्टी भरून घ्यायचा अधिकार आहे, आम्ही फक्त मातीची रॉयल्टी भरून घेतो, बाकी आमचा कुठलाही अधिकार नाही, असं स्वतः तहसीलदार साहेबांनी पत्रात मला लिहून दिलेलं आहे की आम्ही फक्त रॉयल्टी गोळा करतो. अहो, तुळजापूर तालुक्यात ज्या लोकांच्या जमीन नापीक होत्या किंवा पाण्याचा मोठा प्रश्न असतो, तहसीलच्या तहसील अधिकारी त्यांना कारवाई करायचा अधिकार आहे ना.
म्हणजे एकंदरीत तुमचा असा आरोप आहे की तहसील आणि जे की पर्यावरण महामंडळ हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत.
अहो, जाणीवपूर्वक नाही तर सांगा की सर, यांच्यावर तुम्ही सांगा गोष्ट की एवढी जर परमिशन नसताना जर वीटभट्ट्या चालू असतील, कमीत कमी त्यांच्या हिशोबाने त्यांनी लिस्ट दिली की चौऱ्याहत्तर वीटभट्ट्या दाखवले आणि अन्य देखील तर एवढ्या वीटभट्ट्या आहेत, विचार इटकळ साईडला तर एवढ्या वीटभट्ट्या आहेत, त्यांचे जे मंडळ अधिकारी आहेत त्यांना सुद्धा विचारा वीटभट्ट्या किती, मी स्वतः स्पॉटवर जाऊन आलो. बाल कामगार तिथं काम करतात, बाल सगळ्यात महत्वाचं म्हणजे की बाल कामगार सुद्धा तिथे काम करत
हेच आता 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 बोलण्यामध्ये तुम्ही म्हणलात की चौऱ्याहत्तर वीटभट्ट्या आहेत तुळजापूर तालुक्यामध्ये, तर त्यातल्या प्रशासनाकडून अधिकृत वीटभट्ट्याची यादी किती आलेली आहे?
नाही. मी प्रदूषण महामंडळाची तिथे जाऊन चौकशी केली किंवा लेखी स्वरूपात माहिती अधिकार टाकला, त्यावेळेस त्यांच्याकडे ही माहिती देण्यात आली की एका सुद्धा तुळजापूर तालुक्यातील वीटभट्टीला त्यांच्याकडे जी परमिशन असते, लिगली परमिशन किंवा तहसीलची परमिशन, पहिल्यांदा सुरुवातीला त्यांनी परमिशन देतात, मग तहसीलदार परमिशन देतात, एक सुद्धा वीटभट्टीला परमिशन आहे. मग ह्या वीटभट्ट्या चालतात कशा आणि यांची वाहतूक कशा होते, तुळजापूरात वीट कसं काय मिळते, हा माझा मोठा प्रश्न आहे. मग याच्यावर अभय मग अभय कोण देत आहे?
तुळजापूरात आणलं की तुम्ही मुरमाची गाडी चालली की त्याच्यावर पकडता, याची गाडी चालली की पकडता, मग वीट भट्टीला तुम्ही का अभय देता? हा माझा मोठा प्रश्न. मी आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती आहे की मी ज्या दिवशी रस्ता रोको करणार आहे त्यावेळेस एवढीच विनंती की वीट भट्ट्या तो सील करा तर करा. आणि दुसरी मागणी की हे दोन जे अधिकारी आहेत, प्रदूषण महामंडळ आणि तहसीलदार साहेब किंवा त्यांचं जे ऑफिस आहे, जे कोणी अधिकारी यांना अभय देत असेल त्यांच्यावर पहिल्यांदा गुन्हा दाखल केला, त्याशिवाय आम्ही उठणार नाही.
हे होते गणेश पाटील, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे. आणि आपण पाहिले की त्यांनी आत्ताच आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे की प्रदूषण महामंडळ लातूर व संबंधित तहसीलदार तुळजापूर यांच्यावर जे काय कारवाई न केल्यामुळं तत्काळीत गुन्हा दाखल करणार करावे अशी मागणी त्यांनी आता आपल्या सोबत बोलताना केलेली आहे. वास्तव्य पाहता त्यांचा अशी प्रतिक्रिया होती की तुळजापूर तालुक्यामध्ये चौऱ्याहत्तर वीटभट्ट्या असून कोणतीही वीटभट्टीला परवानगी न न घेता खुलेआम प्रदूषण महामंडळ लातूर व तहसीलदार या दोघांनीही बेकायदेशीररित्या परवानगी दिली असल्याचा गणेश पाटील यांनी आत्ताच आरोप केलेला आहे. आणि यामध्ये त्यांनी वीस जून रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन करणार आहे. ते या वीस तारखेच्या नंतर जिल्हाधिकारी यामध्ये काय पवित्रा घेणार याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. म मराठी न्यूज साठी प्रतिनिधी राहुल कोळी, तुळजापूर.